लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जरी सुरू झाली असली तरी सुद्धा लोकसभेचे काही उमेदवार अद्यापही गायब असल्याच्या चर्चा रंगल्या. चार एप्रिल रोजी भिवंडी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतरही सुरेश म्हात्रे यांनी एकदाही अजूनपर्यंत बदलापूर शहराची भेट घेतली नाही. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये सध्या नाराजी आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारीचे तिकीट जाहीर होण्यापूर्वी स्थानिक पातळीवर अनेक वादही झाले. काँग्रेस पक्ष ही उमेदवारी लढू पाहत होती, परंतु शरद पवार यांनी सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांना दिलेला शब्द पाळण्यासाठी ही उमेदवारी राष्ट्रवादीच्या पदरात पडली अशाही चर्चा रंगल्या. काँग्रेस पक्षामधून दयानंद चोरघे, सुरेश टावरे तसेच जिजाऊ संस्थेचे निलेश सांबरे हे सुद्धा लढण्यासाठी तयार होते, परंतु या तिघांच्याही भांडणात चौथ्याचा लाभ या ओळीनुसार राष्ट्रवादीच्या सुरेश म्हात्रे यांच्या पदरात ही उमेदवारी पडली. असे असले तरीही उमेदवारी जाहीर झाल्यापासून सुरेश म्हात्रे हे शहरात फिरकले सुद्धा नाही. त्यामुळे खुद्द राष्ट्रवादी पक्षातही नाराजी आहे. एवढेच नाही तर महाविकास आघाडीमधील काँग्रेस पक्षानेही आम्ही राष्ट्रवादीच्या उमेदवाराला सहकार्य करणार नाही असेही जाहीर केले. एकीकडे भिवंडी लोकसभेचे स्थानिक खासदार तसेच महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचाराला शहरात जोरदार सुरुवात झाली असून आता सुरेश म्हात्रे यांना त्यांचं अस्तित्व टिकवणं कठीण जाणार असल्याच्याही चर्चा रंगल्या आहेत. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. गोदरेज विहा बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास चौदा एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. वन बी एच के आणि two B H K flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.